राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष बंटी लांडगे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त बंटी लांडगे मित्रमंडळाच्या वतीने फळ वाटप, अन्नदान, गोरगरिबांना ब्लँकेटचे वाटप यासह इतर सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. आयुर्वेदिक हॉस्पिटल येथे रुग्णांना फळ आणि मिठाई वाटप करण्यात आली. तसेच संध्याछाया वृद्धाश्रम येथे वृद्धांना मिठाईचे वाटप करण्यात आले. शिवाय रेल्वे स्टेशन येथे निराधारांना ब्लँकेट आणि महिलांना साडी चोळीचे वाटप देखील करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष बंटी लांडगे यांचा वाढदिवस दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा केला जातो. यावेळी मित्रमंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष बंटीभाऊ लांडगे साहेबांचा या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. अनेक वाढदिवसासाठी खर्च करण्यापेक्षा त्यांचा स्वतःचा मानस असा होता की वृद्धाश्रमामध्ये किंवा आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजमध्ये आणि गोरगरीब समाजामध्ये जाऊन माझा वाढदिवस साजरा करावा, या हेतूने आम्ही सकाळी आयुर्वेदिक कॉलेजमध्ये जाऊनसुद्धा हा वाढदिवस साजरा केलेला आहे. आणि या ठिकाणी आम्ही चैतन्यनगर भावसार चौक या ठिकाणी वृद्धाश्रम आहे, याही ठिकाणी आम्ही आलेलो आहोत साजरा करण्यासाठी. हा हेतू त्यांचा मानस हा प परिपूर्ण होत आहे याचा मला खूप आनंद होतो. याचा उद्देश असाच आहे की वाढदिवस जेव्हा पण आपण साजरा करत असतो तो एक चांगल्या हेतूने साजरा करायला पाहिजे असतो आणि तो समाजाच्या तळागाळातल्या लोकांपर्यंत हा वाढदिवस पोहोचायला पाहिजे, एक सामाजिक चांगलं कार्य व्हायला पाहिजे, या उद्देशाने हा वाढदिवस आपण साजरा करत असतो आणि हा उद्देश त्यांनी हा परिपूर्ण केला असं मला वाटतं.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष बंटी भाऊ लांडगे यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी फळे वाटप, मिठाई वाटप आणि अनेक कार्यक्रम राबविले जातात. या वाढदिवसानिमित्त त्यांनी जे काम क कार्य करतात ते कार्य हर एका कार्यक्रमामध्ये त्याने सहभाग घेतात.